हे देवा, तू प्रसाद मेवा, कृपा करुनी मज द्यावा ओ. हे देवा, तू प्रसाद मेवा, कृपा करुनी मज द्यावा.
यासाठी की जो युगादिकालाचा संकल्प त्याने ख्रिस्त येशू आपला प्रभू ह्याच्यामध्ये सिद्धीस नेला आहे. इफिस 3 अध्याय 11 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. परमेश्वराने त्याच्या सर्व काळाच्या उद्देशाबद्दल आपल्याला हळूहळू कळवले आहे आणि याबद्दल आपण त्याचे खरेच आभार मानले पाहिजे. परमेश्वर आपला उद्देश पूर्ण करण्यासाठी सर्व काही घडवून आणतो, त्यामुळे आपला उद्देश पूर्ण करण्यासाठी कोणत्याही मार्गाने तो नेहमी यशस्वी ठरतो. नीतिसूत्रे 16 अध्याय 4 वचन. आणि तो जे काही करतो त्याचे परिणाम कायम राहतात. तर मग चा उद्देश काय आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी परमेश्वराने कोणकोणते फेरबदल केले आहेत? परमेश्वराने आपल्या पहिल्या पालकांना म्हणजे आदाम आणि हव्वाला त्याच्या उद्देशाबद्दल सांगितले होते. तो म्हणजे फलदायी व्हा, आपली संख्या वाढवा आणि पूर्ण पृथ्वीला भरून टाका आणि सर्व प्राणी यांवर अधिकार चालवा. उत्पत्ती 1 अध्याय 28 वचन. पण आदाम आणि हव्वाने जेव्हा बंड केले तेव्हा सर्व मानवी कुटुंब पापी बनले. त्यामुळे परमेश्वराच्या मूळ उद्देशाला जरी अडथळा निर्माण झाला तरी तो पूर्ण व्हायचा राहिला नाही. परमेश्वराने आपला उद्देश पूर्ण करण्याचा मार्ग बदलला. त्याने लगेच एक स्वर्गीय राज्य स्थापन करायचे ठरवले आणि त्या राज्याद्वारे तो मानवजातीसाठी आणि पृथ्वीसाठी असलेला त्याचा मूळ उद्देश पूर्ण करणार होता. मत्तय 25 अध्याय 34 वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.